जय महाराष्ट्र मित्रांनो, आपण आलो आहे संकेत मोटर्स हर्सुल टी पॉईंट औरंगाबादमध्ये. आपण स्पेशली ट्रॅक्टरचे व्हिडिओ कवर करण्यासाठी आलो आहे. तुम्हाला एक सांगतो आहे की संकेत मोटर्समध्ये तुम्हाला ट्रॅक्टर, JCB, truck, tipper आणि सेकंड हँड्स कारसुद्धा भेटणार आहे. तर चला मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या व्हिडिओमध्ये आपण 5 असे ट्रॅक्टर कवर करणार आहोत जे खूप छान अशा कंडिशनमध्ये, टायर कंडिशन बी एकदम छान आहे आणि प्राईज आणि ऑफर तो तुम्हाला परवडेल असा ह्या ट्रॅक्टरचा ऑफर आहे. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात स्टार्टिंगमध्ये आपण जे ट्रॅक्टर पाहतोय ते महिंद्राचं 57 5DI sarpanch असं ट्रॅक्टर आहे जे रेड कलरमध्ये. आपण आता ट्रॅक्टरच्या पाठीमागच्या साईडला पाहतोय. कुठेही तुम्हाला डेंट वगैरे ट्रॅक्टरवर दिसणार नाही आहे. ट्रॅक्टर जे आहे ते खूप मजबूत असं ट्रॅक्टर बनवलेलं असतं कंपनीने. टायर कंडिशन बी तुम्ही पाहू शकता. महिंद्राचं ट्रॅक्टर आहे सरपंच 57 5DI असं हे मॉडल आहे. व्हिडिओ थोडा लाँग होईल बट व्हिडिओ पूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला कळेल की जे ट्रॅक्टर मी तुम्हाला दाखवतोय त्याची कंडिशन कशी आहे, काय आहे, टायर कंडिशन कशी आहे, हे सगळं तुम्हाला व्हिडिओमध्ये समजून जाईल. आता येऊया महिंद्रा सरपंच ट्रॅक्टरच्या डिटेल माहितीवरती. तर तुम्हाला सांगतोय की हे ट्रॅक्टर जे आहे 2020चं मॉडल आहे आणि याचा जो ऑफर यांनी ठेवला आहे 6,40,000 रुपये असा ऑफर ठेवला आहे. तुम्हाला जर हे ट्रॅक्टर खरेदी करायचं असेल तर याच्यामध्ये थोडंफार कमी होईल. आता पाहूया स्वराज 744 ट्रॅक्टर जे रेड आणि व्हाईट कलरमध्ये. ट्रॅक्टरवर टप वगैरे बी व्यवस्थित कंडिशनमध्ये. व्हिडिओ थोडा लाँग होईल बट तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला ट्रॅक्टरची कंडिशन वगैरे व्यवस्थित लक्षात येईल. फ्रंटला 2 लाईट, रेडिएटरसारखं फेस. ट्रॅक्टर खूप छान अशा कंडिशनमध्ये. हे स्वराजचं मॉडेल 744 असं ट्रॅक्टरवर लिहिलेलं आहे. सीट कंडिशन थोडीशी खराब आहे बट बाकी ट्रॅक्टर एकदम ओके अशा कंडिशनमध्ये.
आता आपण आलो आहे ट्रॅक्टरच्या बॅक साईडला. ट्रॅक्टरचं जास्त नॉलेज नसल्यामुळे मी तुम्हाला की हे कशाला काय बोलतात ते मी व्यवस्थित तुम्हाला समजून सांगू शकत नाही, बट व्हिडिओमध्ये तुम्हाला जे दिसतंय ते व्यवस्थित पहा, म्हणजे तुम्हाला कळेल की ट्रॅक्टरमध्ये कुठं काही कमी आहे का नाही आहे, सगळ्या काही गोष्टी व्यवस्थित आहे, हे सगळं काही तुम्हाला समजून येईल. स्वराज 744. आता आपण ह्या ट्रॅक्टरच्या डिटेल माहितीवर येऊया, म्हणजे कधीचं मॉडेल आहे, किती किलोमीटर चाललं आहे आणि काय याचा ऑफर आहे. तर मित्रांनो, स्वराज 744 FE 2017-18चं मॉडेल आहे आणि याचा जो ऑफर यांनी ठेवला आहे 5,25,000 रुपये असा ऑफर आहे. आता येऊया सोनालिका ट्रॅक्टरकडे, जे ब्ल्यू कलरमध्ये आहे. मित्रांनो, माझी ही पहिलीच वेळ आहे की मी व्हिडिओमध्ये फर्स्ट टाईम ट्रॅक्टर कवर करतो आहे, तर मला ट्रॅक्टरचं नॉलेज नसल्यामुळं जर माझ्याकडनं काही चुकी होत असेल तर मला माफ करा. मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून ट्रॅक्टर दाखवतो आहे, ते व्यवस्थित तुम्ही पहा आणि तुम्ही स्वतः समजून घ्या की ट्रॅक्टरची कंडिशन वगैरे कशी आहे, काय आहे, आणि शोरूमला व्हिजिट द्या, ट्रॅक्टर चालवून पहा, म्हणजे तुम्हाला कळेल की ट्रॅक्टर कोणत्या कंडिशनमध्ये. तर आपण पाहतोय सोनालिका DI 745 हे मॉडेल आहे सोनालिका ट्रॅक्टरचं. ट्रॅक्टर जे आहे ब्ल्यू कलरमध्ये. हे ट्रॅक्टरची सीट कंडिशन, स्टीअरिंग, स्पीडोमीटर वगैरे. हे पाठीमागच्या साईडनं पाहतोय आपण tractor. MHVC local Aurangabad passing tractor आहे. ट्रॅक्टर ब्ल्यू कलरमध्ये खूप छान असे कंडिशनमध्ये, म्हणजे शोरूम कंडिशन असं हे ट्रॅक्टर मला इथं दिसतंय. आता येऊया आपण ट्रॅक्टरच्या डिटेल माहितीवरती. तर सोनालिका DI 745 Sikandar November 2018 model आणि याचा जो ऑफर आहे 5,40,000 रुपये असा ऑफर आहे. तुम्हाला जर हे ट्रॅक्टर खरेदी करायचं असेल तर याच्यामध्ये कमी होईल. आतापर्यंत आपण 3 ट्रॅक्टर कवर केले. आता येऊया चौथ्या ट्रॅक्टरकडे, जे सोनालिकाचंच ट्रॅक्टर आहे. मॉडल DI 745 745 असं हे मॉडल आहे. ट्रॅक्टरची कंडिशन जी आहे खूप छान अशी कंडिशन आहे. तुम्हाला टफ वगैरे सुद्धा भेटणार आहे. हा ट्रॅक्टरचा साईड प्रोफाईल लुक.
मित्रांनो, आपण जे ट्रॅक्टर वगैरे पाहतो या सगळ्या ट्रॅक्टरचे जे ऑफर यांनी सांगितलं आहे याच्यामध्ये सुद्धा कमी केला जाईल. म्हणजे जो ऑफर मी सांगतोय ते फायनल ऑफर नाही आहे, थोडंफार प्रत्येक ट्रॅक्टरमध्ये कमी केलं जाईल. आणि तुम्हाला जर हे ट्रॅक्टर खरेदी करायचे असेल तर तुम्ही औरंगाबाद संकेत मोटार्स हर्सुल टी पॉईंटला व्हिजिट देऊ शकता व मी डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा हे नंबर दिलेला आहे, ॲड्रेस दिलेला आहे, तुम्ही त्याच्यावर कॉल करून त्यांना ट्रॅक्टरबद्दल डिटेल वगैरे विचारू शकता. तर आता आपण पाहिलं सोनालिका DI 74D 5 November 2017 model आणि याचा जो ऑफर यांनी ठेवला आहे 5 लाख रुपये असा याचा ऑफर आहे. जर तुम्हाला हे खरेदी करायचं असेल तर याच्यामध्ये थोडंफार कमी केलं जाईल. तर आता येऊया नेक्स्ट ट्रॅक्टरकडे, जे आहे फोर्स कंपनीचं. आपण आता जे ट्रॅक्टर पाहतोय ते फोर्स बलवान 400 असं मॉडल आहे. ब्ल्यू कलरमध्ये ट्रॅक्टर आहे. बाकीच्या ट्रॅक्टरपेक्षा ट्रॅक्टर मला थोडंसं छोटं वाटतं किंवा मॉडल वगैरे जुनं असल्यामुळं थोडंसं वेगळं मॉडल असेल, बट जे बी आहे तुम्ही कॉल करून विचारू शकता. फोर्स बलवान 400 असं मॉडल आहे. सीट कंडिशन, स्टेअरिंग वगैरे, स्पीडोमीटर. जे कोणी पहिल्यांदाच आपल्या चॅनलवर नवीन आहे आणि फर्स्ट टाईम ते व्हिडिओ पाहत असेल तर त्यांना रिक्वेस्ट आहे की चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकनला प्रेस करा, म्हणजे ज्यावेळी मी व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. तर मित्रांनो, आपण फोर्स कंपनीचं बलवान ट्रॅक्टर पाहिलं आहे. आता आपण ह्या ट्रॅक्टरच्या डिटेल माहितीवरती येऊया, म्हणजे हे कधीचं मॉडेल आहे, किती किलोमीटर चाललं आहे आणि काय याचा ऑफर आहे. आणि सगळ्या ट्रॅक्टरच्या डिटेल माहितीसाठी तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या ॲड्रेसवर संपर्क करू शकता. तर फोर्स बलवान 400 2017 मॉडल, ऑफर 2,70,000 रुपये. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट करून नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र मित्रांनो.